राज्यभरामध्ये हानी ट्रॅप प्रकरण गाजत आहे जामनेरपासून सुरुवात झाल्याचा संजय राऊतांनी आरोप केला आहे प्रफुल्ल लोढा नाव समोर आलेलं आहे आपले एकेकाळचं निकटवर्ती आहे आपल्याला कल्पना आहे प्रफुल्ल लोडा जसा सर्वपक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एक पक्ष असं राहिला की त्या पक्षामध्ये तो गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचे तिकीट त्यांनी लोकसभेचं यावेळेलाच गेल्या वर्षी हे त्यांनी घेतलेलं होतं मी आपल्याला काही फोटोही दाखवतो तर म्हणजे ग या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल की ते बघा अध्यक्ष आहेत जयंत आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवारसाहेब आहेत आता हे म्हणतात की त्या सोबत फोटो होता माझ्या तो दहा वर्षापूर्वीचा फोटो तो तो मी तो बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो वेळेला मंत्री होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला तर फोटो असेल पण त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवारसाहेब आहेत हे तर आपले मोठे नेते आहेत त्यांच्यासोबत अशी चर्चा करते नहीं। नहीं की आता काय करतं काय नाही तर समजतच नाही मला तर खरं म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये त्या ठिकाणी रस्त्याने चालताना झालेली आहे इथे बरोबर आहे पण माझा त्या गोष्टीचा काही आक्षेप नाही आहे की बाबा यांच्यावर फोटो कसा घ्यायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजींबरोबर हा शोध चालून राहिला आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोढा बरोबर आहेत अनेक फोटो तसे त्यांच्या त्याच्यासोबत अनेक फोटो आहेत म्हणजे एक कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो बरोबर त्यावेळेचा आहे पण आमचं याला काही अक्षेप असल्याचं कारणच नाही हा बघा आता हा अजून परत फोटो बघा हा उद्धवजींबरोबर हा उभा तोडाला मास्क लावून हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो आहे माझा तर दहा वर्षपूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिने सगळा शिवनेरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे लोडाजी असं बोलतात की जसं की सगळं महा ना पादाक्रांत करायचं आहे की काय असे गहन चर्चा ते दोघ जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारून स्वर्ग गाठायचा असं नाही आहे हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेचा लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेले होते त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्यासोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं हो म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाही आहे आता हा सुप्रिया था ताईमोबरोबरचा फोटो आहे अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया ताईमच्या था सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याची सवयच आहे सगळीकडे जाऊन फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का की या लोकांचा संबंध कुठे काय हॅल्टॅपशी लावला का म्हणजे मला काहीतरी मूर्खासारखं बडबळायचं वेड्यासारखं बडळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणत आहेत आमच्या पक्षाच्या की लोकांबद्दल म्हणत आहेत हर टॅपबद्दल बोलत आहेत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मग याला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कोण बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलत आहेत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलत आहेत प्रफुल्ल लोढा खडसेबद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल लोढाबद्दल काय काय म्हणाले ते आपण बघितलं आहे सकाळपासून लोक मला पाठवत आहेत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके त्याचं काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत धरता आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली आहे एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा म्हणून सगळ्या द्वेष भावने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश माझ्यांबरोबर होता आता तुम्ही थोडा वेळ मला आता त्याचं त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले काय ट्रॅप लावले तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं त्याचं सगळं कन्व्हर्सेशन सेशन आलेलं आहे कुठल्या विरोधी पक्ष लोकांना ट्रॅप लावणार आहेत तुमच्यावर आरोप भरपूर आहेत तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे तुमच्यावर आरोप अवैध सगळे ओपन आरोप आहेत तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे का तुम्हाला कुठे काही झालं कुणाला कशात पकडलं तर भाजप इकडे गिरीश महाजन तिकडे हा तिकडे मुख्यमंत्री कशाला तुम्ही वडवड करतायत महा कशासाठी बरडतायत तुम्ही या गोष्टी सगळ्या तुमच्या फोटोची चौकशी चौकशीची मागणी केली त्यांनी जो फोटो टाकला हो मग आता हा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे मग आता उद्धवजींची चौकशी करा पवारसाहेबांची करता का सुप्रेता करता का जयंतरावची हो चौकशी करता का कुणाची करता म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची चौकशी मग तुमच्या फोटोचं काय करायचं सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून मग काय करायचं सन्मान केला अहो आता एखादा माणूस आला प्रवेश केला तसं तर सन्मान होतो त्याला काय काय विषय आहे का आता यांनी नाही केले का यांनी पण तिथे पवार साहेबांनी तिचा सन्मान केला पक्षात घेतलेला लोडाला कोणी घेतला पक्षामध्ये त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचितवाले त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी तिकडे स्वतः ताई होते आमच्या सुप्रिया ताई सोबत त्यांच्या आता या गोष्टीला काही अर्थ आहे का पण याचा आमचा आक्षेपच नाही ना या गोष्टींवर आम्ही याला की चुकीचं असं म्हणतच नाही फक्त आमचा फोटो दिसतो मग तुम्ही एवढ्या गहन चर्चा करतायत जयंतराव नेहर असे करतात की जसं की सगळं महाराष्ट्र जिंकता का दोघे मिळून अशा गहन चर्चा करतायत स्टेजवर बसून मग तुम्ही त्याला स्टेजवर बसला बसून गप्पा करतायत अध्यक्ष असताना मी तुम्हाला चालतं व तुम्ही मार्ग सोबत चालतायत आहेत दोघं मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही हां नाही मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाही आहे फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात सगळ्यांसोबत फोटो काढतात आता खडसेंनी मोजले असेल मालमत्ता मला माहीत नाही त्यांनी तपासावं त्यांनी मागणी करावी कशी आली काय आली तो तुमच्याबद्दलही लोडा हा ओढा हातभार घाण भरशेच बोललेला आहे मी एकही शब्द सांगू शकत नाही त्या ममताकडे गाडीमध्ये म्हणतो मी राखेल टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली त्याने मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा मग आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून त्यात लावता आय टी मी त्याच्याबरोबर होतो त्या वेळेला मला नका बोलायला लावू पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत आम्ही इतके खालते थराला उतरणार लोक नाही आहेत तुम्हीच म्हणत होते मी राखेल टाकून फिरत होतो मी राखेल टाकून फिरत फटफटीमध्ये माता एवढं कुठं झालं तो लोडा तेच म्हणतो आहे मागचं बोललेलं दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी की यांनी आणले कुठे एवढे पैसे तसंही म्हणत तेच आहे अरे तुम्ही दोघं एकमेकाची चौकशी करून घ्या मागचा व्हिडिओ दाखवला त्यांनी म्हटलं होतं की प्रफुल्ल लोडा त्यावेळेस बोलले होते की गिरीश रामेश्वर मला वाटतं त्यांचं डोकं तपासायचीच गरज आहे आता मी परत परत काय सांगू ज्या माणसं काहीतरी म्हणजे काही कोणाला आधार असला म्हणजे बेस असला पाहिजे मुर्खासारखं बरळायचं काही बडबड करायची आता काय असेल तर दाखवून मोकळं व्हावं ना चार वर्ष झाले आपण बोमलतो एवढे कोणाचं नाव सांगत कोणाचं कधी कोणाचं नाव घेत कधी कोणाचं नाव घेत तुम्ही अशा उगाच हवेत गोळीबार करू नका ना तुम्ही निशाणा धरा सांगा हां तो म्हणे इडी लावायला तर तुमची इडी लागली तुम्ही जेलबरी जाऊन आले काय काय भोगलं हां किती वेळा आमचे पाय धरले जाऊ दे कशाला बोलायला होता बोलायला का लाऊ आज संजयराव शिडी जी होती ती शिडी आणि पेनड्राईव्हचे गोळा करण्यासाठी सगळं या ठिकाणी जांबले आणि पोलमध्ये छापेमारी झाली ख मला काही काळात खर्चेंबद्दल तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल म्हणजे ते तपाससारखं राहिलेलं नाही ॲक्च्युली ते फार गॉन झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्षानवर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय मागच्याकडे मग सुडी मग माझी ईडी लावा लागली तुमच्या इडी गेला तुमचा तीन वर्ष आत गेला कुठे आली तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे नाहक हाक बदनामी आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही मतदारसंघात पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये श देऊ शकत नाही कुठे हरवू शकत नाही मग सगळ्यात सोपा मार्ग काय तर बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे शिडी अर्प दाखव ना बाबा दाखवा काय तुमच्याकडे तर ते काय नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी कशी काय हरवली अशी हरवते का कोणाची शिडी म्हणजे इतकं बालेश स्टेटमेंट बालिश गोष्टी ते अडकणी करत आहेत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या ते अडकलेले आहेत इकडे अडकले की वरती जर लोटांकडे घालतात पाय चाटतात परत खाली येतात कशासाठी उद्योग करतायत तुमचा निकटवर्ती झाल्यापासून फुलंदोड आणि दोन मंत्री भाजपचे असे संजय राऊत म्हणत आहेत आणि अशा दे पद्धतीने अडकून तुम्ही पक्षात पक्ष बदल करायला भाग पाडला असं सगळे मी सांगतो काल वडट्टीवर काय म्हणले असतील राऊत काय म्हणतायत मला वाटत समोर आणावं ना समोर आणा की दाखवा असं कुठेतरी हे बघा आता त्यांना इतकं अपयश चाललेलं आहे ते नोवेर झालेले आहेत लोक त्यांना स्वीकारायला तयार नाहीत मतदार स्वीकारायला तयार नाहीत सगळं अपयश त्यांचं इतकं वाईट झालेलं आहे की ते त्यांचंच तिघांमध्ये एकमत नाहीये तिघत आपसापसामध्ये मारामारे करतायत महापालिका निवडणुकाचं डोळा सगळ्यांचा त्यांच्यावरच आहे की आता आपलं काय होईल आणि त्यामुळे हे लोक अस्वस्थ झालेले आहेत मग काही कुठेही काही आता कुठे नाशिकचं राहिले ट्रॅप काय आहे काय नाही कुठे काय काही नाही फक्त आहे ते नाना पटोलेलं हे बघा माझ्याकडे काय त्याच्यात दे ना अध्यक्षांकडे तुम्ही द्या अध्यक्षांकडे तुम्ही एका पक्षाचा जबाबदार नेते आहात काही नाही कुठे काय झालं म्हणजे खोटं बोलायचं रेटून बोलायचं लोकांमध्ये काहीतरी बदनामीकारक बोललं की मग ते भडक बोललं किंवा त्याला प्रसिद्धी मिळते हे प्रकार सध्या सगळे चाललेले आहेत आणि तो तुमच्या पण जवळ आहे अनेक नेत्यांना अनेक पक्षांमध्ये गेलेला आहे तर लोड आणावचं हे प्रकरण काय नेमकं काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावचा कार्यकर्ता आहे साधा तो कुठे पदाधिकारी नाही कुठे काही नाही कुठे काय नाही पण पांढरकड कपडे घालतो सगळीकडे फिरत राहतो सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आतापर्यंत फिरतोय अनेक वर्ष आपल्या सोबत सेवा सुरुवातीच्या काळामध्ये ही वस्तुस्थिती आहे सुरुवातीच्या काळामध्ये तो इथे आरोग्याचं काम करता पहरून खेड्यापाड्यावरून पेशंट घेऊन जायचा त्यांना मदत करायचा खरंय खोटं नाहीये पण त्यानंतर मग तो दारू रुपयाला लागला व्यवस्थाधीन झाला आणि सगळं तारतंड त्याच्यापासून बिघडलं विषय परिवाराने आज आपली भेट घेतली नक्की काय चर्चा झाली या भेटीत नाही चर्चा काहीतरी भाऊ की तुला मदत करा आम्हाला काहीतरी आम्हाला काहीतरी अजून सोडवा आम्हाला असं काहीच माहित नव्हतं काय चाललंय काय नाही मुंबईमध्ये आम्हाला वाटतं कामानिमित्त जातात का असं तुम्ही मला सांगितलं